नमस्कार, Kalaguru by ira rangoli आर्ट्समध्ये स्वागत आहे. आपल्यासोबत विप्लवी ताई आहेत, तर त्यांच्यासोबत आपण आज गप्पा मारूया. नमस्कार ताई, कुठून आलाय तुम्ही?
मी पुणे जिल्ह्यात.
अच्छा, तुम्ही इथं पुण्यातच म्हणजे माहेरे सासरे का कसं?
नाही, मा- मी अनमॅरिड आहे, पण मी इथंच अ, जन्मापासून इथंच पुण्यात.
ओके, सॉरी, पुण्यातच आहेत तुम्ही. ओके, तर कलागुरु अभियानाबद्दल तुम्हाला कसं समजलं?
हो, माझे आईवडील असल्यामुळं. अ, मी एकदा असंच यूट्यूब बघत होते, रांगोळ्यांचं मला खूप आवड आहे, रांगोळी, मेहंदी वगैरे आर्टिस्ट. तर अ, मी असं एकदा बघत होते, मला इरा रांगोळीच्या अ, काही यूट्यूबवर दिसले यूट्यूबवर, मग मी ते बघितले. मग मला त्यांची कला इतकी खूपच म्हणजे आकर्षित आणि मस्त वाटली. मग मी त्यानंतर सरांसोबत कॉन्टॅक्ट करून अ, जसं त्यांचे क्लास होते तर मी बेसिक, ॲडव्हान्स, प्रोफेशनल जॉईन केलं आणि त्यानंतर आज मला हा प्लॅटफॉर्म भेटला आहे की अ, माझी कला दाखवायला जो म्हणजे स्पर्धा ठेवली त्याच्यात मी पार्टिसिपेट केलं.
नक्कीच. एक जिल्हास्तरीय स्पर्धा जिंकल्यानंतर घरातल्यांचे एक्सप्रेशन्स किंवा भावना काय होत्या?
अ, आनंद वाटला सगळ्यांना. अ, म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये एक जण येणं म्हणजे खूप कौतुकाची गोष्ट आहे, त्यामुळं छान वाटलं, सगळे खुश होते.
कलागुरु अभियानामध्ये सरांनी एकवीस दिवसाचं एक मोफत रांगोळी प्रशिक्षण ठेवलं होतं, ते तुम्ही केलं, तर त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला की ऑनलाईन सुद्धा रांगोळी शिकता येते किंवा
हो. हो हो केलं. अ, हो, जेव्हा मी फर्स्ट टाईम यूट्यूबला बघितलं की सर ऑनलाईन घेतात क्लासेस इरावाले, तर मला शॉक वाटलं की कसं काय, म्हणजे ही कला अशी आहे की जी समोर शिकल्या जाते सहसा. पण मग मी जॉईन केल्यानंतर मला खरंच अनुभव आला की खूप छान सर शिकवतात आणि खरंच तुम्ही ऑनलाईन कोणतीही म्हणजे जसं हाऊसवाईफ असू देत किंवा अ, जे ऑफिस करतात, जॉब करतात, ज्यांना अवेलेबल नाही होत यायला, तर त्यांना घरपोच ही अ, शिकायला मिळते, म्हणजे घरच्या घरी ऑनलाईन. तर ते खूप छान प्लॅटफॉर्म वाटला मला सरांचा.
आता तुम्ही जॉब करता तर रांगोळीसाठी वेळ देता येतो?
हो, अ, म्हणजे मी सॅटर्डे संडे केलं.
आणि आज राज्यस्तरीयसाठी आज तुम्ही इथे सकाळी आलाय, तर तर तुम्हाला कसं वाटतंय आज एक राज्यस्तरीय पार्टिसिपंट होणं म्हणजे?
खूप छान वाटलं आणि त्यात इथं आल्यावर जे सरप्राईजेस मिळाले आम्हाला ते खूप एक्साइटमेंट आणि प्राऊड फील झालं एकदम, की सरांनी फर्स्ट आल्या आल्या जे काही आमचं स्वागत केलं, त्यानंतर फेटे बांधले आम्हाला, एक आम्हाला अजून प्राऊड मोमेंट वाटलं, प्राऊड फील केलं सरांनी. आणि एक अजून त्यांनी आमच्यासाठी जो फ्लेक्स तयार केला होता की आम्ही जे अ, जिल्हास्तरीय विजेते राज्यस्तरीयच्या स्पर्धेसाठी जे आलो आहोत ते पण अ, ते पण खूप छान वाटलं आणि एकदम प्राऊड वाटलं.
आता आज पंधरा पार्टिसिपेंट आहेत, तर तुम्हाला काय वाटतंय त्यातनं?
हं.
रांगोळ्या एकंदरीत पंधरा आज तुम्ही पाहिलं पाहिलं की अजून चालू आहे रांगोळी काढणं ॲक्च्युली, तर
हो. सगळ्यांच्याच तसं बघितलं तर खूप सुंदर आकर्षित अ, रंगसंगती असून अ, कला पण आहे, पण शेवटी प्रत्येकाला वाटतं की आपण विनर व्हावं.
नक्कीच नक्कीच.
<laughs>
तर ताईंशी गप्पा मारून खूप छान वाटलं. धन्यवाद ताई.
Thank you.